नमस्कार. कोल्हापूरचे मंदिर वैभव या सिरीजच्या चौथ्या भागामध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण आहोत लक्ष्मीपुरीतील गया गदाधर मंदिरामध्ये.
चला जाऊया या गया गदाधराच्या दर्शनाला. शंख आणि गदा धारण केलेली, उजव्या बाजूला गरुड तर डाव्या बाजूला लक्ष्मी असणारी ही नारायणाची मूर्ती म्हणजे गयासुराचा आराध्य. एकवीस होती पण करवीरात आता मात्र ही तेरा पावलं शिल्लक आहे. अशा या प्रत्येक पावलावरती पिंडदान केल्याचं वेगळं फळ देणारं हे सुंदर असं क्षेत्र. करवीरामध्ये पिंडदानापेक्षा सुद्धा तर्पणाला अतिशय महत्व आहे आणि त्यामुळं
आज आपण आहोत लक्ष्मीपुरीतील गया गदाधर मंदिरामध्ये.
लक्ष्मीपुरी हा कोल्हापुरातला गजबजलेला परिसर, पण या परिसरामध्ये सुद्धा एक शांत असं सुंदर देवालय. सत्यनारायणाची पूजा होत नाही असं एखादं क्वचितच घर असेल, पण या सत्यनारायणाचं मंदिर सुद्धा या करवीर नगरीमध्ये आहे. देशभूषण हायस्कूलच्या समोर, दिशा डायग्नोसिसच्या समोर भगवान सत्यनारायणाचं सुंदर असं शके अठराशे बेचाळीस मध्ये बांधलेलं हे सत्यनारायण प्रभूंचं सुंदर मंदिर. गाभाऱ्यामध्ये भगवान विष्णूंची चतुर्भुज मूर्ती आणि त्याच्या बाजूला लक्ष्मी, गरुड असा त्यांचा परिवार. ज्येष्ठमन मुरलीधर यांच्या स्मरणार्थ देवकृष्ण मुरलीधर यांनी बांधलेलं हे नारायणाचं मंदिर. पण एवढंच याची प्राचीन ओळख नाही. ज्या गावामुळं आपल्याला कोल्हापूरकर असल्याचा अभिमान मिळतो ते नाव अर्थात कोल्हापूर. हे कोल्हापूर नाव मिळालं ते कोल्हासुराच्या वधामुळे. ज्या ठिकाणी आई अंबाबाईनं कोल्हासुराचा संहार केला ती ही जागा. कोल्हासुराचा संहार करताना आईनं त्याला तीन वरदानं दिली. पहिल्यांदा या करवीर क्षेत्राला तुझं नाव राहील, त्याप्रमाणे गावाचं नाव झालं कोल्हापूर. दरवर्षी तुझ्या नावानं कुष्मांड भेद अर्थात कोहळा फोडला जाईल. आणि तिसरं, या क्षेत्राला गयेचं पावित्र्य मिळेल. गया अर्थात पितरांच्या मुक्तीसाठी प्रार्थना करण्याची जागा. पिंडदान केल्यानंतर पितरांना मोक्ष मिळतो, त्या गयेचं पावित्र्य जिथं आहे अशी जागा म्हणजे हे मंदिर. इथं असलेल्या तेरा उजव्या पदांवर, पूर्वी एकवीस होती पण आता सध्या तेरा आहेत. एकवीस पदांपैकी या तेरा पदांवरती पिंडदान केल्यानंतर नव्हे तर केवळ तीळ आणि पाण्याचं तर्पण केल्यानंतरही पितरांना जी गती मिळते ती गयेच्या पिंडदानानेही मिळत नाही. ब्रह्मा, विष्णू, सप्तर्षी, चारी वेद, तिन्ही अग्नी अशा सर्व देवतांची पदचिन्ह असलेल्या या गया गदाधराच्या मंदिरामध्ये नुसतं तर्पणाचा संकल्प जरी केला तरी पितरांना आनंद होतो, अशा ज्याच्या बाबतीत समजूत आहे ते हे गया गदाधराचं मंदिर.
विशेष म्हणजे ज्या भूमीवरती कोल्हासुराचा संहार झाला त्या भूमीचं प्रतीक असलेलं गया तीर्थ अजूनही येथे सुरक्षित आहे. चला जाऊया या गया गदाधराच्या दर्शनाला. सर्व देवांच्या उजव्या पावलासह गया गदाधराची सुंदर अशी ही चतुर्भुज मूर्ती, हातामध्ये पद्म, चक्र, शंख आणि गदा धारण केलेली, उजव्या बाजूला गरुड तर डाव्या बाजूला लक्ष्मी असणारी ही नारायणाची मूर्ती म्हणजे गयासुराचं आराध्य दैवत. तर त्याच्या बाजूला असलेली पावलं जी पूर्वी एकवीस होती पण करवीरात आता मात्र ही तेरा पावलं शिल्लक आहेत. अशा या प्रत्येक पावलावरती पिंडदान केल्याचं वेगळं फळ देणारं हे सुंदर असं क्षेत्र. करवीरामध्ये पिंडदानापेक्षा सुद्धा तर्पणाला अतिशय महत्व आहे आणि त्यामुळं या क्षेत्रामध्ये अनेक भाविक तर्पण करत असतात. इथंच असलेली चतुर्भुजाशी पार्वतीची विशालाक्षी स्वरूपाची मूर्ती, हातामध्ये अक्षमाला, शिवलिंग, गणपती आणि कमंडलू धारण केलेल्या पार्वतीच्या एका बाजूला नंदी आहे तर दुसऱ्या बाजूला सिंह आहे. बाजूलाच गणेशाची उजव्या सोंडेची सुंदर अशी मूर्ती, हातामध्ये अंकुश आणि परशु धारण करणारी, तर समोर नागासह असणारं उत्तराभिमुख म्हणजे उत्तरेकडे नाळ असणारं सुंदर असं शिवलिंग, अशी ही प्राचीन भूमीसह शिवाचं, शक्तीचं आणि नारायणाचं दर्शन घडवणारी ही गया क्षेत्राची पावनभूमी. आणि हे आहे ते ऐतिहासिक असं गयाकुंड, जिथं ज्याच्या तीरावरती करवीर निवासिनीनं कोल्हासुराचा संहार केला.
या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण कपिल तीर्थमधील कोल्हापूरचं ग्रामदैवत कपिलेश्वर मंदिर, शाहूपुरीतील तुळजाभवानी मंदिर जिथे स्वतः शाहू महाराज दर्शनासाठी येत असत, आणि कोट्यावधी दैत्यांना मुक्ती देणारं कोटीतीर्थमधील कोटेश्वर मंदिर सुद्धा पाहिलं. तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर या आधीचे व्हिडिओज पण नक्की चेक करा. आणि हो, हे कोल्हापूरचं मंदिर वैभव आपल्या मित्रमैत्रिणींसोबत, आपल्या नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा.